नमस्कार मित्रांनो, मी AshwinAghor, तुम्ही बघून राहिले Ghanghor. मित्रांनो, रामजन्मभूमीच्या लढ्यामध्ये निहंग शीख समुदायाचं काय योगदान होतं, त्यांनी कसा संघर्ष केला, त्यांनी कसं प्राणांची आहुती दिली, याच्याबद्दल मी काल सांगितलं. आज अशाच एका रणरागिणीबद्दल मी बोलणार आहे. जेव्हा देशामध्ये बिकट परिस्थिती निर्माण झाली, संकट आलं, रामजन्मभूमीवर संकट आलं, मंदिरावरती संकट आलं, तेव्हा भारतामधले फक्त योद्धेच नाही, भारतमातेचे पुत्रच नाही, तर एरवी नाजूक, सहृदयी आणि प्रेमळ असणाऱ्या महिला त्यांनी रणचंडीचं रूप घेतलं. रामजन्मभूमीच्या लढ्यात सुद्धा देशातल्या महिलांनी, योद्धा महिलांनी हर प्रकारे योगदान दिलेलं आहे. या लढ्यामध्ये रणचंडीचा अवतार धारण करणाऱ्या महिलांपैकी एक होत्या महाराणी जयराज कुमारी. त्यांनी रामजन्मभूमीच्या संरक्षणासाठी एक महिलांची विशेष फौज उभी केली. त्याच्यामध्ये 3000 महिला होत्या, सशस्त्र सेना त्यांनी उभी केली होती, त्यांना प्रशिक्षण दिलं होतं. या महाराणी जयकुमारी हंसवर राज्याचे, हंसवर नावाचं एक राज्य होतं, त्याच्या शासक होत्या. Ayodhya पासून 70-80 मैल दूर हे कौशल राज्याच्या अंतर्गत हंसल राज्य होतं. अतिशय प्रभावशाली राज्य होतं, एकदम योद्ध्यांची भूमी, योद्ध्यांचं राज्य होतं. कौशल आणि हंसल राज्य मुघल आक्रमक जे होते त्यांच्याशी लढत होते, सालार मसूदशी लढत होते. या मसूदनी Ayodhya वर हल्ला केला होता, त्याच्याशी हे कौशल आणि हंसल राज्य लढत होते, तिथले योद्धे लढत होते, या दोन्ही राज्यांचं सैन्य लढत होतं. आता या हंसल राज्याचे राजा होते, शासक होते महाराणा रणविजय सिंग हे, आणि यांच्या पत्नी होत्या महाराणी जयराज कुमारी. एक दिवशी महाराज रणविजय सिंगांना गुप्तहेरांकडनं अशी बातमी मिळाली की या प्रतिकारामुळे या सालार समुदायाशी जो काही लढा दिला जात होता त्याच्यामुळे चिडून जाऊन बाबरनी त्याच्या मदत म्हणजे मीर बकी नावाचा त्याचा जो सरदार होता त्याला याच्या मदतीला पाठवला आहे, एक मोठी सेना घेऊन. ही माहिती मिळाल्याच्या नंतर महाराणा रणविजय सिंहांनी पण ठरवलं की आपण याच्याशी पूर्ण ताकदीने लढा द्यायचा.
आधीच्या हल्ल्यांमुळे त्या झालेलं नुकसान, आधीच्या हल्ल्यांमुळे जे यांच्या राज्यामधल्या मोठ्या मोठ्या लोकांचे जीव गेले होते, त्याच्यामुळे महाराज रणविजय सिंग आधीच चिडलेले होते, त्यांना दुःख झालेलं होतं. त्यांच्या मनामध्ये दुःख आणि संताप हे धुमसत होतं. महाराज रणविजय सिंगांनी आपल्या मनातला विचार महाराणींना सांगितला की धर्मांध आणि जिहादींचे अनाचार, अत्याचार हे आता खूप वाढून राहिले, ते काय मला आता सहन नाही होऊन राहिलं. एक तर त्यांना मारून नेस्तनाबूत केलं पाहिजे किंवा त्यांच्याशी लढता लढता आपण वीरगतीला प्राप्त झालं पाहिजे, आपण आपल्या प्राणांची आहुती दिली पाहिजे. आता हा जो मीर बकी होता त्याच्या हल्ल्याला मेहताब सिंग आणि पंडित देवदीन पांडे यांनी आधीच कडवा विरोध केला होता. त्यांच्या विरोधामुळे याचं खूप नुकसान झालं होतं आणि त्याच्यामुळे जो काही आघात त्या मीर बकीवर आणि त्याच्या सैन्यावर झाला होता त्याच्यातून हा सावरलाही नव्हता. तेव्हा महाराज रणविजय सिंग यांनी त्याच्यावरती आणखीन एक हल्ला चढवला. म्हणजे अनएक्सपेक्टेड, अप्रत्याशित. त्यांनी अपेक्षाच केली नव्हती की एवढं सगळं झाल्यावरती हे लोक परत आपल्यावरती हल्ला चढवतील. आणि या हल्ल्यामुळे काय झालं की त्याची पूर्ण म्हणजे अंजर पंजर ढिले होऊन गेले मीर बकीचे. जी काही सेना त्याच्याकडे उरली होती ती महाराज रणविजय सिंगांच्या सैन्यासमोर टिकू शकली नाही. त्यांनी सपाटून मार खाल्ला, मीर बकी पळून गेला. महाराणा रणविजय सिंगांच्या हाती म्हणजे रामाची जी जन्मभूमी होती त्याच्यावरती यांनी पूर्ण ताबा मिळवला, यांच्या कंट्रोलमध्ये आली. आता मीर बकी आणि बाकीचे जे काही बाबरचे सरदार होते त्यांनी आधीच हल्ला करून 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 Ayodhya उद्ध्वस्त केली होती आणि तिचा जीर्णोद्धार करावा, तिथे पुन्हा रामाचं भव्य मंदिर बांधावं असा विचार महाराजांच्या मनात चालू झाला होता. आणि तो प्रत्यक्षात आणणार, तो एक्झिक्यूट करणार, तेवढ्यात म्हणजे नवीन सैन्य घेऊन पुन्हा मीर बकी आला आणि त्यांनी आक्रमण केलं. म्हणजे इतक्यांदा मार खाऊनही तो सुधारला नाही, पुन्हा तो आला. या हल्ल्यानंतर 8-10 दिवस महाराज रणविजय सिंग त्या बाबरच्या सैन्याशी लढत होते, मीर बकीशी लढत होते. शेवटी या युद्धामध्ये लढता लढता त्यांना वीरगती प्राप्त झाली, वीरमरण आलं. म्हणजे महाराज रणविजय सिंगांच्या नेतृत्वाखाली जो हल्ला हिंदूंनी केला बाबरच्या सैन्यावर, त्या मीर बकीवर, त्याच्यापैकी हा तिसरा हल्ला होता ज्याच्यामध्ये महाराज रणविजय सिंगांना वीरगती प्राप्त झाली. त्याच्यानंतर त्यांचा हा जो लढा आहे, महाराजांचा लढा आहे, तो पुढे सुरू ठेवण्याचा निर्धार महाराणींनी केला.
त्यांनी काय केलं, त्यांनी एक 3000 बायकांचं एक सैन्य तयार केलं, सशस्त्र सैन्य, सेना तयार केली. त्यांना ट्रेनिंग दिलं, युद्धाचं ट्रेनिंग दिलं, सगळं कसं लढायचं, शस्त्रास्त्र कसे चालवायचे याचं ट्रेनिंग दिलं, त्यांना तयार केलं. आणि त्यांनी मीर बकीच्या सैन्यावरती हल्ले करून करून त्याचे लचके तोडायला सुरुवात केली. गनिमी कावा तेव्हा वापरला महाराणी जयराज कुमारीच्या त्या सैन्याने. म्हणजे हे झोपलेले असताना रात्री अपरात्री केव्हा तरी जायचं, त्यांच्यावरती हल्ला करायचं, त्यांचे घोडे, त्यांचे हत्ती, त्यांचं सामान वगैरे सगळं लुटून न्यायचं, पैसे लुटून न्यायचे, त्यांना मारून टाकायचं. त्यांना कळायचं नाही. आणि जोपर्यंत त्यांच्या लक्षात येईल की आपल्यावर हल्ला होऊन राहिला, आता काय करायचं हे जोपर्यंत त्यांना समजेल तोपर्यंत हे तिथनं गायब. म्हणजे शिवाजी महाराज जो गनिमी कावा करायचे अगदी तसाच. या सगळ्या गनिमी काव्याच्या हल्ल्यांमुळे तो मीर बकी झाला मोठा हैराण. त्याला काही समजतच नव्हतं की आता करावं तर काय करावं, कुठून येतं, कोण येतं ते माहीत नाही, माणसं आहे का आणि कोण आहे ते माहीत नाही, बायका आहे की पुरुष आहे ते माहीत नाही, कोणीतरी येते आपल्यावर हल्ला करते आणि आपल्याला लुबाडून निघून जाते. रात्री अचानक छावणीवरती हल्ला व्हायचा, झोपेतच सैनिक त्याचे पळापळ करायला लागायचे, त्यांना समजायचंच नाही आता करावं तर काय करावं. आणि इतके झोपेत असायचे की ते आपापसातच मारामारी म्हणजे आपापसातच लढायला लागायचे. आणि मग एखादा मेल्यावरती या अल्लाह करून बोंबलला की त्याला लक्षात येतं, अरे हे तर आपलाच माणूस होता, आपलाच सैनिक होता, आपण याला मारून टाकलं. अचानक तिथे जे मशाली वगैरे लावलेल्या असायच्या त्या विझून जायच्या. कुठून तरी हजारो शेकडो सापच यायचे छावणीमध्ये, यांना चावायला लागायचे. कुठून काय येऊन राहिलं काहीच कळत नव्हतं. खरं म्हणजे हे सगळं जे होतं, मशाली विझवण्याचं काम, साप सोडण्याचं काम, हे जे महिला सैनिक करत होत्या. आता एवढं सगळं झाल्यावरती तो गेला पळून मीर बाकी. त्याच्यानंतर बाबरचा मृत्यू झाला 26 डिसेंबर 1530ला. मग त्याच्या जागी आला त्याचा मुलगा हुमायूं. त्यांनी पण हे हल्ले चालू ठेवले. हुमायूंचं सैन्य येऊन मग हल्ला करायला लागलं. त्या काळामध्ये एक योद्धा होते स्वामी, म्हणजे एक संन्यासी होते ते, स्वामी महेश्वरानंद. त्यांनी महाराणी जयराज कुमारी त्यांना मदत करायला सुरुवात केली युद्धामध्ये. या दोघांनी मिळून Ayodhya आणि आसपासच्या एरियामधले, परिसरामधले हिंदू एकत्र केले, त्यांना प्रशिक्षण दिलं, त्यांना हत्यारं दिले, त्यांचे एक सैन्य तयार केलं आणि त्यांनी या हुमायूंच्या सैन्यावर 10 वेळा हल्ले केले या सैन्याने.
आता या सगळ्या सैन्यामध्ये Ayodhya च्या आसपास 10 मैलाचा जो काही परिसर होता त्या परिसरामध्ये जे जागा गावं होते, सराय एक होतं सराय सिरसिंडा आणि राजेपूर, या खेड्यामधले लोक एकत्र आले, ते लढायला लागले. म्हणजे या महाराणींनी आणि त्या स्वामींनी इतक्या लोकांना जोश दिला, मोटिवेट केलं का 10,000 लोक एकत्र आले या खेड्यांमधनं. 10 मैलाचा जो काही परिसर होता Ayodhya च्या आसपासचा तिथून. आणि राम जन्मभूमी या मोगलांच्या तावडीतनं मुक्त करायसाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले. मग पुन्हा तेच मोगल सैन्याच्या छावण्या तोडल्या, तंबू उखडवले, मंडप उडवून दिले, त्यांचं सामान लुटून नेलं, त्यांचे शस्त्रास्त्र लुटून नेले. आणि बाबर मीर बकीनी वगैरे, मीर बकीनी जी हे केली होती, मस्जिद बांधायला सुरुवात केली होती, त्याचा दरवाजा तोडून टाकला. या सगळ्या लढ्यामध्ये यांच्यापैकी पण अनेक लोक शहीद हुतात्मे झाले. मीर बाबरच्या सैन्यातले, हुमायूंच्या सैन्यातले लोकही खूप मारले. आता या लोकांवर कंट्रोल मिळवण्यासाठी हे तर त्या मीर बकीच्या हाताच्या बाहेर चाललं होतं प्रकरण. मग ते करण्यासाठी त्यांनी हुमायूंनी अजून कुमक पाठवली, अजून एन्फोर्समेंट पाठवली. हे सगळे जे लढे होते, हे सगळं जे काही संघर्ष होता हा सर्वसामान्य माणसाचा होता. याच्यामध्ये राजे होते, संस्थानिक होते, राजाचं सैन्य होतं, पण त्याच्याबरोबरीने त्याच्यापेक्षा जास्त संख्येने सर्वसामान्य लोक पण याच्यामध्ये सामील झाले होते. त्यांच्या मनामध्ये एक अशी उर्मी होती की राम मंदिर, रामाची जन्मभूमी यांच्या हातातनंच काढायची, यांच्या ताब्यातनंच सोडवायची, कसंही करून तिथे पुन्हा राम मंदिर बांधायचं, जे काही स्ट्रक्चर इथे उभं झालेलं आहे मशिदीच्या नावाखाली ते पाडून टाकायचं. याच्यामध्ये पूर्ण लढा काही फक्त राजे महाराजांनीच लीड केला किंवा त्यांच्यामुळेच होता असं नाही आहे, सर्वसामान्य लोकांमुळे पण होता. या भागातल्या लोकांनी प्रतिज्ञाच केलेली होती का जोपर्यंत राम जन्मभूमी मुक्त होणार नाही, त्याच्यावरती आपलं नियंत्रण येणार नाही, तोपर्यंत डोक्यावर पगडी घालणार नाही आणि पायात चपला जोडे घालणार नाही. त्यांनी ही प्रतिज्ञा केली होती त्या लोकांनी. म्हणून आजपर्यंत तिथे घरात एखादं शुभकार्य असलं किंवा काही असलं तरी सुद्धा लोक पगडी घालत नव्हते, चपला जोडे घालत नव्हते.
त्यांनी ही जी प्रतिज्ञा घेतली ती आत्तापर्यंत ते पाळत होते, त्याचं पालन करत होते. पण 2019मध्ये सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला, राम मंदिराचा मार्ग मोकळा झाला, आता ही जागा हिंदूंना मिळाली, हिंदूंचा त्याच्यावरचा अधिकार कोर्टाने मान्य केला, इथे आता भव्य राम मंदिर बनणार आहे. बाबरी ढाचा तर ऑलरेडी पाडलाच होता, मुघल आक्रमणाची जी काही निशाणी होती ती तर ऑलरेडी पाडलेलीच होती. तो 2019चा जो सुप्रीम कोर्टचा निर्णय आला त्याच्यानंतर या गावातल्या लोकांनी, या भागातल्या लोकांनी डोक्यावर पगडी बांधायला सुरुवात केली. पगडी ही काही ज्या समाज असतात त्यांच्यामध्ये किती महत्त्वाची असते हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. पगडीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. म्हणजे एखाद्याच्या डोक्यावरून पगडी उतरवणं म्हणजे त्याची इज्जत जाणं इथपर्यंत ते असतं आणि त्याच्यासाठी लोक जीव देतात, जीव घेतात सुद्धा. आता महाराणी जयराज कुमारींनी जे 10 हल्ले केले बाबर आणि हुमायूंच्या सैन्यावर, त्यातल्या 10व्या आक्रमणामध्ये मुघलांच्या सैन्याचा पार धुव्वा उडवला आणि त्यांनी रामजन्मभूमीवरती ताबा मिळवला. हा ताबा त्यांनी 2-3 वर्ष टिकवला. मग जेव्हा हुमायूं सत्तेत आला त्याच्यानंतर मुघल फौजेनी पुन्हा रामजन्मभूमीवर हल्ला केला, त्याच्यानंतर तुंबळ युद्ध झालं. स्वामी महेश्वरानंद जे होते त्यांनी राणीच्या मदतीला 24,000चं सैन्य पाठवलं, त्यांना मदत केली. पण या युद्धामध्ये दुर्दैवानी स्वामी महेश्वरानंद आणि महाराणी जयराज कुमारी या दोघांनाही वीरगती प्राप्त झाली. राणी जयकुमारींनी जे काही केलं रामजन्मभूमीसाठी, जे शौर्य दाखवलं आणि त्याच्यासाठी लढता लढता आपल्या प्राणाची आहुती दिली, त्याच्यामुळे हिंदूंच्या मनात रामजन्मभूमीची पणती, त्याचा एक इच्छा ही तेवत ठेवली. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी महाराणी जयराज कुमारी यांचं बलिदान खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या बलिदानामुळे लोकांना हे लक्षात राहिलं, लोकांनी हे ठरवलं की हे काही झालं तरी ही रामजन्मभूमी आपण पुन्हा मिळवायची आणि इथे मंदिर बांधायचं. तर मित्रांनो, ही होती महाराणी जयराज कुमारी आणि त्यांच्या लढ्याची कहाणी. उद्या आणखीन एक कहाणी घेऊन येईन. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.